नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण आयुक्त पुणे म्हणजे समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. जर अजूनपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केला नसेल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने सादर करावा या संदर्भाचा आपण व्हिडिओ अपलोड केला, तो व्हिडिओ पाहू शकता. आणि डिटेल्समध्ये जाहिरात जी आहे तर त्या जाहिरातीवर सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो सर्व तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला आय बटनला लिंक दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जे महिला गृहपाल आहे तर त्या महिला गृहपाल या पदासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, म्हणजे सविस्तर अभ्यासक्रम TCS कंपनीच्या माध्यमातून ही परीक्षा घेतली जात आहे. तर सविस्तर अभ्यासक्रम का असेल, महिलांनी कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, कोणकोणते बुक रेफर केले पाहिजे, प्रत्येक विषयाचा डिटेल्समध्ये आपण अभ्यासक्रम समजून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, जर लाईक केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता या ठिकाणी पहा, समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत पदभरती संदर्भात जे काही महिला गृहपाल असेल किंवा इतर काही महत्त्वपूर्ण जे काही पदे आहेत तर त्या पदासंदर्भातची तारीख 15 डिसेंबर दिली होती. 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही अर्ज सादर करत होता. तर आत्ताची लेटेस्ट या ठिकाणी अपडेट आहे की 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही आता ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. अजूनपर्यंत ज्या महिलांनी महिला गृहपाल या पदासाठी अर्ज केला नसेल तर त्यांनी 31 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करू शकता. ही तारीख तुम्ही या ठिकाणी नोट डाऊन करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करत असताना जर काही अडचणीत असतील, पेमेंट जर झालं नसेल, पेमेंट कट होऊन जरी तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंट रिफंड आलं नसेल किंवा तुमचं पेमेंट त्या ठिकाणी जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही या टोल फ्री नंबरला कॉल करून त्या ठिकाणी विचारू शकता. म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं आहे की महिला गृहपाल समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जी पदभरती राबवली जात आहे तर त्यासाठीची निवड पद्धती काय असेल ते आपण समजून घेऊ. तर खालील पद्धतीचा अवलंब करून ऑनलाईन पद्धतीने तुमचे गुण ठरवले जाईल. तुमची ऑनलाईन पद्धतीने TCS या कंपनीच्या मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ चाचणीमध्ये तुमचे उत्तर अचूक असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमची जी काही परीक्षा असेल ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी तुमची परीक्षा असेल, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण असतील आणि एका प्रश्नाला तुम्हाला 4 ऑप्शन असतील. त्या 4 ऑप्शनपैकी तुमचं जे योग्य उत्तर असेल तर ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देणं गरजेचं आहे. आणि तुम्ही ज्या सेंटर तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म निवडलेला आहे तर त्या सेंटरला जाऊन तुम्हाला एक्झाम देणं गरजेचं आहे. आणि गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला किमान 45% गुण असणं गरजेचं आहे. जर महिला गृहपाल जर तुम्हाला व्हायचं असेल आणि गुणवत्ता यादीमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर 45% म्हणजे 90 मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. जर 90 मार्क्स घेतले तरच तुमचं गुणवत्ता यादीमध्ये नाव येईल, अन्यथा जर तुम्हाला 89 जरी मार्क मिळाले, सॉरी 88 जरी मार्क मिळाले तरी तुम्ही या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये येणार नाही. ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा असणार आहे. आता विषय कोणकोणते आहेत तेच आपण सविस्तर समजून घेऊया. पहिला विषय आहे मराठी, दुसरा आहे इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे तुमचे चारच विषय असतील. हे चारच विषय तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. चार विषयासाठी मराठीसाठी तुम्हाला एकूण 25 प्रश्न असतील 50 गुणासाठी. त्यानंतर इंग्रजीसाठी 25 प्रश्न असतील 50 गुणासाठी. त्यानंतर सामान्य ज्ञानासाठी 25 प्रश्न 50 गुणासाठी, बौद्धिक चाचणीसाठी असतील 25 गुण 50 गुणासाठी. अशा प्रकारे एकूण तुमचे 100 प्रश्न असतील 200 गुणासाठी, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण असतील. प्रत्येक विषयाला तुम्हाला प्रत्येक जो काही सब्जेक्ट असेल तर त्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला एका प्रश्नाला 2 गुण असतील. अशा प्रकारे एकूण तुमची 200 गुणाची परीक्षा होईल. 200 गुणापैकी जर तुम्हाला 90 गुण मिळाले तर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव असेल, अन्यथा मेरिट लिस्टमध्ये नाव असणार नाही. आता तुम्हाला मेरिट लिस्ट किती लागेल किंवा कशा प्रकारे तुमचं या ठिकाणी तुम्हाला नंबर लागणं गरजेचं आहे किंवा तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करणार, तुमचा स्टडी प्लॅन कशा पद्धतीने करणार, या संदर्भात बरेचसे व्हॉट्सअप मेसेज होते, कमेंटसुद्धा होते. त्यासाठी आपण एक डिटेल्समध्ये व्हिडिओ तयार केला आहे. म्हणजेच मराठीमध्ये तुम्हाला कोणकोणते टॉपिक करायचे आहेत तेच टॉपिक तुम्ही करा आणि परफेक्ट तुम्ही त्या ठिकाणी मराठीमध्ये 50पैकी जास्तीत जास्त गुण घेऊ शकता. इंग्रजीमध्ये कोणकोणते टॉपिक करायचे आहेत, 50पैकी तुम्हाला कशा प्रकारे जास्तीत जास्त गुण मिळतील, स्पेसिफिक टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्ही महिला गृहपाल असेल किंवा समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत कोणत्याही पदाची जर तयारी करत असाल, जर तुम्हाला समाज कल्याण भरती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शक हे जर पुस्तक जर तुम्हाला हवं असेल, हे पुस्तक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला असेल, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण म्हणजे पुरुषांसाठी आहे, समाज कल्याण निरीक्षक असेल, उच्च श्रेणी लघुलेखक असेल, निम्नश्रेणी लघुलेखक असेल, लघुटंकलेखक असेल, या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल, जर तुम्हाला बुक रेफर करायचं असेल तर समाज कल्याण भरती संपूर्ण मार्गदर्शक हे पुस्तक मार्केटमध्ये आता अवेलेबल झालेलं आहे. या विषयामध्ये तुम्ही समाज सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, बौद्धिक चाचणी असेल, चालू घडामोडी असेल, या सर्व घटकाची तयारी करू शकता. लेटेस्टमध्ये हे पुस्तक आहे 2024-25साठी. यामध्ये महत्त्वपूर्ण जे काही यापूर्वीचे TCSचे सर्व पेपर झाले तर ते पेपरसुद्धा या ठिकाणी इन्क्लूड केलेलं आहे. तर तुम्ही प्राईम पब्लिकेशनचं हे पुस्तक बाय करू शकता. जर तुम्हाला हे पुस्तक ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या जर मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या हे पुस्तक मागवू शकता आणि चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण लेक्चर सिरीज घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पहिला जो आपला विषय असेल तो म्हणजे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणचा TCS पॅटर्ननुसार तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, तर कोणकोणते टॉपिक करणं गरजेचं आहे. तर पहिला टॉपिक आहे तुम्हाला लिंग विचार हे किंवा लिंग विचार तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर वचन विचार, त्यानंतर काळ, त्यानंतर प्रयोग, संधी, समास, अलंकार हे सर्व टॉपिक तुम्ही करा. ही जी PDF असेल ती ही PDF सुद्धा तुम्हाला मी टेलिग्रामला टाकणार आहे. टेलिग्राम जर अजूनपर्यंत तुम्ही जॉईन केलं तर टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यानंतर अलंकार असेल, वाक्याचे प्रयोग असतील, शब्दाच्या जाती असतील, त्यानंतर समानार्थी शब्द असतील, TCSचा जो सर्वात महत्त्वपूर्ण आवडता विषय असेल किंवा आवडता टॉपिक असेल, विरुद्धार्थी शब्द असेल, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, वाक्यप्रचार म्हणी असतील, आकलनात्मक उतारे असतील. काही वेळेस आकलनात्मक उतारे समजा उतारावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर शुद्ध अशुद्ध शब्द, त्यानंतर अलंकारिक शब्द, अशा प्रकारचे एकूण TCS पॅटर्नसाठी 25 पैकी जर तुम्हाला 25 प्रश्न जर तुमचे जर बरोबर यायचे असतील तर तुम्हाला हे 16 टॉपिक करायचं आहे. बाकी कोणकोणते टॉपिक असतील तर ते लेक्चरच्या माध्यमातून आपण डिस्कस करत जाऊ, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर इंग्रजी व्याकरण, इंग्लिश ग्रामरमध्ये तुम्हाला कोणकोणते करणं गरजेचं आहे तर part of speech, tense, type of sentence, त्यानंतर find the error, article, preposition, change the voice, degree, direct indirect speech, त्यानंतर क्वेश्चन टॅग, त्यानंतर सिनोनिम आणि अँटोनिम हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, त्यानंतर मिसप्लेट असेल, त्यानंतर प्रोव्हर्ब्स असतील, त्यानंतर फ्रेजेस आणि कॉम्प्रेशन. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला इंग्रजीमध्ये सुद्धा TCS पॅटर्नसाठी उतारा करणं गरजेचं आहे. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, यामध्ये बुद्धिमत्तेचे कोणकोणते टॉपिक करणं गरजेचं आहे आणि मॅथ्सचे कोणकोणते टॉपिक करणं गरजेचं आहे हे सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये संख्यामाला तुम्हाला करायचा आहे, अक्षरमाला करायचा आहे, त्यानंतर बैठक व्यवस्था असेल, त्यानंतर तर्क व अनुमान असेल, रांगेतील क्रम असतील, कालमापन व कॅलेंडर असेल, घड्याळ असेल, नातेसंबंध, दिशाज्ञान, त्यानंतर सांकेतिक भाषा, आकृतीवरील प्रश्न, विसंगत घटक, शेकडेवारी, नफा तोटा, त्यानंतर रेल्वेवरील प्रश्न, काळकाम वेग, सरळ व्याज, सरासरी, गुणोत्तर व प्रमाण, त्यानंतर लसावी व मसावी आणि पदावली. टोटल मॅथ आणि रिझनिंगसाठी तुम्हाला एकूण 21 टॉपिक करायचे आहेत. या व्यतिरिक्तसुद्धा तुम्ही TCSचा जो पेपर तुम्ही ॲनालिसिस जर केलं तर कोणकोणते टॉपिक येतात त्यानुसार तुमचा अभ्यासक्रमचा प्लॅन तयार करा आणि हेच टॉपिक तुम्ही करा, रिपीट रिपीट तुमचा चांगल्या प्रकारे सराव करा, जेणेकरून तुमचा महिला गृहपाल या पदासंदर्भाचा रिझल्ट येणं गरजेचं आहे. त्यासोबत आपणसुद्धा आता लेक्चरच्या माध्यमातून आपली लेक्चरची सुरुवात करणार आहे. GKचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न असतील ते सुद्धा सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि PYQचे क्वेश्चन असतील TCSचे त्या संदर्भाचे लेक्चर सिरीज लवकरच सुरू करणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर GKवर एकूण तुम्हाला 25 प्रश्न असतील 50 गुणासाठी, तर त्यामध्ये कोणकोणते टॉपिक करायचे आहेत तर यामध्ये पहिला टॉपिक या ठिकाणी पहा, TCSचा सर्वात महत्त्वाचा आवडता पॅटर्न म्हणजे तुम्हाला प्राचीन काळातील व मध्ययुगीन काळातील राजघराणे असतील, संस्थापक असतील आणि प्रमुख युद्ध असतील, यावर प्रश्न 100% जर तुम्ही PYQचं जर ॲनालिसिस केला असेल तर तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी राजघराण्यावर, प्राचीन इतिहासावर आणि मध्ययुगीन इतिहासावर म्हणजे आठवीचा जो इतिहास आहे त्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेले पाहायला मिळते. त्यानंतर सशस्त्र क्रांतिकारी चळवळ असेल तर ती चळवळचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, म्हणजे 11वीचा जे इतिहास असेल ते सुद्धा तुम्ही अभ्यास करू शकता. जर यापैकी जर तुम्हाला संपूर्णपणे जर मार्गदर्शक पुस्तक हवा असेल जर ते आपण प्राईम पब्लिकेशन्सचे पुस्तक आहे ते मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर ते तुम्ही या ठिकाणी पुस्तक घेऊन GKचा असेल, त्यानंतर रिझनिंगचा असेल, त्यानंतर इतर मराठी असेल आणि इंग्लिश ग्रामरचा असेल, ते सर्व तुम्ही त्या ठिकाणी टॉपिक करू शकता. त्यानंतर महात्मा गांधींनी केलेले योगदान असतील आणि इतर काही महत्त्वपूर्ण समाजसुधारक आहेत जे की रिपीट रिपीट परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेत, ते सर्व समाजसुधारक तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर चर्चेत असलेली व्यक्ती, गव्हर्नर जनरल, इतर ब्रिटिश सरकार आणि ईस्ट इंडिया कंपनी, त्यानंतर प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांची लेखक, TCSचा आवडता पॅटर्न, त्यानंतर राज्य महोत्सव व सण व नृत्य हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे जर तुम्हाला GKमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे असतील तर. त्यानंतर राज्य व राजधानी असतील, त्यानंतर चालू घडामोडी तुम्हाला महत्त्वाचे पुरस्कार, चर्चेतील व्यक्ती, नाविन्यपूर्ण शोध, स्पर्धा संमेलने हे सर्व टॉपिक तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक असेल जो की तुम्हाला 3 ते 4 मार्क या ठिकाणी TCSच्या परीक्षेमध्ये GKसाठी देऊन जातो, तर तो म्हणजे आहे जनगणना 2011. यामध्ये विशेषतः महाराष्ट्राची लोकसंख्या असेल, घनता असेल, क्षेत्रफळ असेल, साक्षरता असेल या संदर्भाचे प्रश्न हमखास TCSमध्ये 2 ते 3 प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. त्यामुळे तुम्ही 2011ची जी लोकसंख्या असेल तर त्या संदर्भाचे सविस्तर प्रश्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हे, जागतिक वारसास्थळे असतील, राष्ट्रीय उद्याने असतील, अभयारण्य असतील, व्याघ्र प्रकल्प असेल, भारत आणि महाराष्ट्र असेल, त्यानंतर नदी प्रणाली असेल, महाराष्ट्र आणि भारतासंदर्भाची, पर्वत शिखरं असतील, पर्वत शिखरं असतील भारत व महाराष्ट्र संदर्भात, थंड हवेची ठिकाणे भारत व महाराष्ट्र आणि लेण्या, हे सर्व 17 घटक तुम्हाला या ठिकाणी TCS पॅटर्नसाठी करणं गरजेचं आहे GKसाठी. त्यासोबतच तुम्हाला जर पॉलिटिकल सायन्समध्ये जर विचार केला तर बऱ्याच वेळेस कलमसुद्धा विचारले येतात. त्यामध्ये मूलभूत हक्क असतील, मार्गदर्शक तत्त्वे असतील, राष्ट्रपती उपराष्ट्रपती संदर्भाचे कलम काही महत्त्वपूर्ण तथ्य आहेत ते तथ्यसुद्धा परीक्षेमध्ये विचारलेत. लोकसभा असेल, राज्यसभा असेल, विधानसभा, राज्यपाल, मुख्यमंत्री, विधान परिषद, पंचायत राज आणि संविधान निर्मिती या संदर्भाचे टॉपिक तुम्हाला या घटकावर म्हणजे कोणत्या घटकावर तर तुम्हाला पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्रावर करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील तर हे जे सर्व आपण टॉपिक डिस्कस केलेत, मराठीमधले असतील, त्यानंतर इंग्रजी ग्रामरमधले असतील, त्यानंतर GKचे असतील आणि मॅथ अँड रिझनिंगचे असतील, हे सर्व तुम्हाला टॉपिक करणं गरजेचं आहे. या टॉपिकवर आपण GKचे असतील, मराठी व्याकरण असतील, सर्वच टॉपिकवर आपण महत्त्वपूर्ण लेक्चर लवकरच घेऊन येत आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपले Digital JK हे आपलं प्लेस्टोरला ॲप आहे तर ते तुम्ही ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. जर अजूनपर्यंत तुम्ही महिला गृहपाल या पदासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला असेल तर 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. किती जागा आहेत, त्यानंतर कशा प्रकारे निवड होणार आहे, त्यानंतर गृहपाल या पदासंदर्भाची नेमकी कामे काय, या संदर्भात आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केले, ते सर्व व्हिडिओ तुम्ही पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून भेटूया. जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.